मित्रांनो, तुम्ही बघू शकता ते ढोल ताशे पथक आणलेले आहेत आणि उद्या राज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम आहे. तो जोरात होणार एक कार्यक्रम. आणि ही आहे ना, ही आहे ही आहे बाजारपेठ.
मित्रांनो, आम्ही आहेत आता रायगडावरील दुर्गदुर्गेश्वर रायगडावरील. हा आहे सुंदर असा SUNRISE. हा SUNRISE बघून मन एकदम प्रसन्न झालेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही आता इथे आम्ही टेंट लावलेले आहेत, तीन टेंट लावलेले आहेत आणि सर्वजण आता फ्रेश होत आहेत. आणि आता वाजलेले आहेत साडेसात. आणि हे बघा सुंदर नजारा. आणि हा आहे हे बघा, ह्याच्या पलीकडे आहे ना, हा आहे टकमक टोक. आपल्याला पण नंतर तिकडे जायचं आहे. सो आता आपण राज्याभिषेक सोहळ्याच्या तिकडे जाऊयात. आणि बघू शकता तुम्ही खतरनाक असा टकमक टोक आहे. आता टकमक टोकावर नंतर आपण जाऊयात आणि नंतर तिकडचा विहंगम असा नजारा तुम्हाला बघायला भेटेल. बघू शकता तुम्ही, हा आहे टकमक टोक. आणि इकडचं वातावरण बघा, आपले मित्र तिकडे फोटोशूट करतात आणि इकडे होत आहे सुंदर असा सूर्योदय. बघा एकदम भारी, एकदम फ्रेश असं वातावरण इकडे झालेलं आहे दुर्गदुर्गेश्वर रायगडावरती. बघू शकता तुम्ही. आणि ते आपले तीन टेंट आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त वातावरण झालेले आहेत, एकदम फ्रेश.
सो गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजलेले आहेत साडेसात आणि आम्ही आहोत आता रायगड किल्ल्यावरती. आम्ही इथे स्टे केलेला होता, तुम्ही तिथे मागे बघू शकता. तिथे आम्ही टेंट लावले होते तीन. टेंटवरती टेंटमध्ये आम्ही झोपून मस्त <clears throat> fresh झालेलो आहे. आता उठलेलो आहे, फ्रेश वगैरे झालेलो आहे. आणि आता आम्ही आता <clears throat> पूर्ण रायगड जो किल्ला आहे तो पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असा नजारा आहे, सुंदर असा SUNRISE आहे आणि तलवारी घेऊन उभा आहे ते. सो आता
सुंदर अशी फुलं आणि सुंदर असं झाड येत आहे. आणि त्याच्यात तिकडे पलीकडे ना आपल्याला नगारखाना, आपल्याला नंतर तिकडेच जायचं आहे. हे बघा भगवा झेंडा आपला फडकत आहे मानाने. आणि तुम्ही बघू शकता आता इकडे आपल्याला इकडे ह्या साईडला जायचं आहे आपल्याला. आणि तोपर्यंत तुम्ही सूर्योदय बघून घ्या. सकाळचं सुंदर असं वातावरण झालेलं आहे, एकदम फ्रेश वातावरण झालेलं आहे. आणि हे बघा, आणि फ्रेश सूर्योदय. आणि तिकडे आहे महादेवाचं मंदिर. सो मित्रांनो, सूर्योदय बघितल्यानंतर आपण टेंटमध्ये चाललो होता. टेंटमध्ये आल्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता की हे दोन आपले कुक आहेत, म्हणजे जेवण बनवणारे आहेत. बघू शकता तुम्ही, हा आहे मिस्टर महेश मांगर आणि हा आहे रोहित मुंडे उर्फ काका.
यांना आम्ही काका नावाने बोलतो. बघू शकता तुम्ही या हे दोघे जण मस्तपैकी आपल्यासाठी कांदे पोहे बनवत आहेत. आणि हा आहे सुंदर असा सूर्योदय. बघू शकता तुम्ही सूर्य आता वरती आलेला आहे. जसं जसं वरती येईल तसं तसं आपलं भारी वाटेल. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं भगवा झेंडा हा आपल्याला फडकताना इथं दिसत आहे. बघू शकता तुम्ही. आता आपली रेसिपी तयार होत आहे. हे बघा पोहे आपले टाकलेले आहेत मस्तपैकी.
सो फायनली आपले कांदा पोहे तयार झालेले आहेत. आता सर्वजण कांदा पोहे खाण्यासाठी बेताब झालेले आहेत आणि सर्वजण आता कांदा पोहेंवरती ताव मारणार आहेत.
सर्वजण आम्ही चपाती खाणार आहे. हे साखर टाक पप्प्या.
अशा प्रकारे सर्वजण भुकेले आहेत. सकाळचा सुंदर नाश्ता कांदा पोहे आणि तिकडे आहे टकमक टोक. सो मित्रांनो, अशा प्रकारे कांदा पोहे आपले रेडी झालेले आहेत. आपण टेस्ट करून बघूयात कसे झालेत ते.
ए लिंबू आहेत बघ काका, लिंबू आहेत बघा ना.
मस्त झाले, एक नंबर झाले.
मित्रांनो मस्तपैकी कांदा पोहे खाल्लेले आहेत आणि थोडा टेंटच्या पुढे आम्ही गेल्यानंतर आपल्याला हा रस्ता जो दिसत आहे ना तो चाललेला आहे टकमक टोकाकडे आणि आम्ही आत्ता चाललो आहे टकमक टोकाकडे. सो मित्रांनो आम्ही थोडं खाली आल्यानंतर ना आपल्याला अशी थोडी जागा दिसलेली आहे, बघा सपाटी लागलेली आहे. आणि आम्ही हे बघा इकडून असं खाली आलो आहे. बघू शकता आता आम्ही चाललो आहे सरळ टकमक टोकाकडे. मला असं वाटतंय अजून अर्धा पाऊण किलोमीटर असेल टकमक टोक, पूर्ण जो टोक आहे ना तो. तर चला तर आपण जाऊयात जोराजोरात वेगाने जाऊयात टकमक टोकाकडे. चला आम्ही आता पावले आता स्पीडअप करत करत पावले पुढे पुढे टाकत चाललेलो आहेत. आणि हे बघा एवढा स्पीड घेऊन पावले आम्ही टाकत चाललेलो आहेत. हे बघा चारी बाजूला दऱ्या दऱ्या आहेत, खोल अशा दऱ्या आहेत, हजारो फूट खोल अशा दऱ्या आहेत तिकडे बघू शकता. हे बघा बापरे बापरे किती खोल अशी दरी आहे. चला आता पुढे पुढे चाललोय. जसं पुढे पुढे चाललोय तसं तसं टकमक टोक आमच्या जवळजवळ येत चाललेलं आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण असं वातावरण झालेलं आहे. आणि इथे शिवभक्त पण टकमक टोक बघण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात टकमक टोकावरून एखाद्या गुन्हेगाराला जर शिक्षा द्यायची असेल ना तर त्याला आधी पोत्यामध्ये बांधून इथे आणलं जात असे आणि मग इथून डायरेक्ट थेट खाली फेकून दिलं जात असे. अशा प्रकारे या टकमक टोकाचा वापर केला जात असे. आता आम्ही धान्य कोठाराच्या आतमध्ये चाललो आहे आणि धान्य कोठाराची परिस्थिती बघून आता तुम्हाला पण खूप वाईट वाटेल. हे बघा हे असे भलं मोठं धान्य कोठार आहे आणि इथे फक्त झाडी वाढलेली आहे. या धान्य कोठाराकडे कोणच लक्ष देत नाही म्हणून अशी झाडी वाढलेली आहे. बघू शकता तुम्ही. आता बाहेरून हे बघा एवढं मोठं असं धान्य कोठार बघायला भेटेल आपल्याला. खूप असं लांबच्या लांब आहे धान्य कोठार आणि आतमध्ये झाडी आहे. आता आम्ही चाललोय आता मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे महादेवाचं जे मंदिर आहे ना आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी आहे ना त्या दिशेने. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे आणि ह्या व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट आहे ना तो खूप असा भारी असणार आहे, स्पेशल असणार आहे. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि पूर्णपणे हा ब्लॉग आहे तो पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन भेटेल. तर जय शिवराय.